चंदनाच्या झाडांची अवैध तोड करून 152 किलो चंदन व वाहनासह 12 लाख 8 हजारांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरता विशेष पथकाची निर्मिती करून मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचं सूचित केलंय. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या मार्गदर्शनात 15 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री विशेष पथकाला मिळालेल्या माहितीवरून बार्शी येथून औसाकडे जाणाऱ्या हायवे स्कॉर्पिओ गाडीचा पाठलाग करून औसा इथं पकडण्यात आले. स्कॉर्पिओ गाडीमधून प्रतिबंधित व संरक्षित चंदन वृक्षाची लाकूड चोरी करून चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना सदर पथकानं सापळा लावून स्कॉर्पिओ क्रमांक MH 14 AM 6677 गाडीची तपासणी केली असता गाडी वृक्षतोड करण्यासाठी प्रतिबंधित व संरक्षित चंदनाची साल काढून तसलेला चंदनाचा गाभा व लाकडे मिळून आली. सदर इसमास त्याचं नाव पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अशोक दिलीप कदम, वयवर्ष 30, राहणार एळंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मारुती जटिबा पवार, वयवर्ष 50, राहणार इंदिरानगर औसा. तानाजी सुरवसे, राहणार सावरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, फरार असा असून त्याच्याकडून कारवाई 152 किलो चंदन, स्कॉर्पिओ वाहन असं एकूण 12 लाख 8 हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन औसा इथं कलम 41, 42 भारतीय वन अधिनियम 1927 व 4 महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 303, 2, 3, 5 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंगद कोतवाड, पोलीस अंमलदार युसुफ शेख, चालक पोलीस अंमलदार दीपक वैष्णव, पोलीस स्टेशन औसाचे पोलीस अंमलदार वाडकर सूर्यवंशी यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.